हो.
या बाजूला या, इकडे मध्ये या.
बाब, तू येऊ नको इकडे, तू तिकडेच थांब. अरे उगाच पगार दिसायला लागणार
आपण महानगरपालिकेला दोन हजार चोवीस ला अर्ज बी दिलता त्याचा.
त्याचा का?
हो, अपघात होईल म्हणून.
कशासाठी?
कागद भेटत नाही समोर, जोखम काम करायचं नाही. फोटो सकट द्यालता, अपघात होऊ शकतो तरी त्या महानगरपालिकानं हा लक्षात दिलं नाही महानगरपालिकानं.
काय केलं नाही, काय लक्ष दिलं नाही. डायरेक्ट सांगा ना.
फोटो सकट द्यालता, अपघात होऊ शकतो तरी त्या महानगरपालिकानं हा लक्षात दिलं नाही महानगरपालिकानं.
काय लक्ष दिलं नाही. डायरेक्ट सांगा ना.
ताई, मला सांगा, काय घटना घडली, काय नाव तुमचं?
माझं नाव पूजा शिमोन गुडेकर आहे. ते माझ्या सासू होत्या. रात्रीच्या दीड ते दोन पाऊस पडला म्हणून पुरी भिंत अशी कोसली होती, रात्री पुरी वाकली होती. तर ते स- त्याच्या भारत माझ्या सासूच्या अं, दबून अं, हे झाले, मृत्यू झाला. माझ्या सासूचं नाव आहे सुमनबाई मधुकर गुडेकर. त्यांची ते हत्या झाली, ते इतक्या दबले की त्यांना काढायलाच अर्धा तास लागला आम्हाला आणि त्याच्यामुळं त्यांच्या अशी घटना झाली. त्याचा आम्ही पहिले नगर परिषदमध्ये आम्ही तक्रार दिली होती घराबाद घराच्याबद्दल. तर त्यांनी काय केलं, ते अं, तक्रार अं, येस नाही केलं, मान्यच नाही केला. आम्ही त्यांना तक्रार दिली होती की घर कधी पण कोसळू शकतं म्हणून, पण त्यांनी काहीच तक्रार नाही घेतली आमच्याकडून.
कोणाकडे तक्रार केली होती?
आम्ही नगर परिषदमध्ये तक्रार दिली होती, ते सरकारी क्वार्टर आहे त्याच्यामुळं.
काय बोलणं झालं होतं तुमचं महानगरपालिका?
त्यांचं बोलणं आमचं बोलणं झालं होतं की बाबा हे आम्हाला कधी पण धोका आहे, आम्ही इथं क्वार्टर तुम्ही दिलं राहायला, तुम्ही आमचं काहीतरी करा. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आमच्या घरात आठ लेकरं आहेत, दोघी जाऊ आम्ही इथं राहतो, दोन मुलं आणि दोन सून आहेत आम्ही, आणि आमचे आठ लेकरं आहेत दोघांचे. आमची आम्ही तक्रार दिली पण त्यांनी तक्रार नाही ॲडजस्ट केली. आज सगळे लेकरं शाळेत गेले होते आणि मी आम्ही ड्युटीला मी ड्युटीला जाते, माझी जाऊ ड्युटीला जाते. ते तक्रारमुळं ते घटना घडली, सगळे लेकरं बाहेर होते. माझ्या सासूला आम्ही वाचू शकलो नाही. त्याची तक्रार नगर परिषदमध्ये द्यायची.
मागणी काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे आमची की आम्हाला.
काका, मला सांगा, काय घटना घडली होती, काय मागणी आहे तुमची?
हे बघा, एक ते दीड वाजता रात्री जो पाणी आभाळ फाटल्यावानी पाणी पडला, त्याच्या अनुषंगानं हा भीत कोसळून आमची बहीण, मावस बहीण ही दुर्घटनाची शिकार झालेली आहे,
काय नाव आहे त्यांचं?
सुमनबाई गुडेकर. आणि ही दुर्घटना अशी घडून आली, दुःखित, एवढी दुःखित आहे की पुरा परिवार दुःखामध्ये कोसळलेला आहे. आणि महानगरपालिकाला त्यांच्या सुनांना वारंवार अर्ज करून तरीही महानगरपालिका त्यांना न्याय देत नाही. त्यांचा मुलीचा नवरा महानगरपालिकात कर्मचारी आहे, त्या मुलीनं अर्ज दिला त्यांच्या सुनांना, त्या अर्जाचं काही ना पत्रव्यवहार केला त्यांना, ना माहिती दिली. हे नगर महानगरपालिकाची चुकी आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आता मागणी हेच आहे की त्यांना गरीब लोकांना न्याय भे- मिळण्यात यावा, Maharashtra सरकारनं त्यांना न्याय द्यावा, फडणवीस साहेबांना न्याय द्यावा.
काय नाव आहे काका तुमचं?
संतोष श्रीरंग आव्हाड, बहुजन समाज पार्टी, जिल्हा अध्यक्ष, मातंग भाईचारा.